नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी अति महत्त्वाचा प्रश्नसंच, जेणेकरून ज्यामुळे न्यायालय भरतीतील शिपाई व हमाल पदासाठी लागणारे जे काही प्रश्न आहे ते प्रश्न सुद्धा आपण यामध्ये घेतलेले आहे. मागच्या वर्षी सुद्धा विचारलेले प्रश्न आपण यामध्ये टाकलेले आहे. तर मित्रांनो, नक्की मन लावून हे प्रश्न सोडवायचे आहे बरं का. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचा आहे. चला वळू या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. पहिला प्रश्न आहे, कृत्रिम पाऊस पडण्याच्या क्रियेमध्ये यापैकी कोणत्या रसायनाचा वापर होतो आहे? कृत्रिम पाऊस पडण्याच्या क्रियेमध्ये यापैकी कोणत्या रसायनाचा वापर होतो आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सिल्वर आयोडाईड या रसायनाचा वापर होतो आहे. दुसरा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्रातील रिकामी जागा ही मृदा फळबागायतीसाठी अधिक उपयुक्त असते. महाराष्ट्रातील ही रिकामी जागा मृदा फळबागायतीसाठी अधिक उपयुक्त असते. कोणती मृदा आहे ती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, लॅटेराईट प्रकारची जी काही मृदा आहे ते फळबागायतीसाठी अधिक उपयुक्त ठरत असते. तिसरा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, भुईमुंग या पिकाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? भुईमुंग या पिकाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, गुजरात या राज्यामध्ये घेतले जाते मित्रांनो. चौथा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, वीरा शिंदे यांना महर्षी ही पदवी कोणी दिली आहे? वीरा शिंदे यांना महर्षी ही पदवी कोणी दिलेली आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, राष्ट्रीय मराठा संघ यांनी वीरा शिंदे यांना महर्षी ही पदवी दिलेली आहे. पाचवा प्रश्न बघू शकता, जगात सर्वात जास्त प्रमाणात बोलली जाणारी भाषा कोणती आहे? जगात सर्वात जास्त प्रमाणात बोलली जाणारी भाषा कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, चीनी ही भाषा जगात सर्वात जास्त प्रमाणात बोलली जाते. सहावा प्रश्न या ठिकाणी बघू शकता तुम्ही, नीरज चोप्रा यांनी कोणत्या खेळात भारताला सुवर्ण पदक मिळवून दिलेले आहे? नीरज चोप्रा यांनी कोणत्या खेळात भारताला सुवर्ण पदक मिळवून दिलेले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भालाफेक या स्पर्धेमध्ये नीरज चोप्रा यांनी भारताला सुवर्ण पदक मिळवून दिलेलं आहे. सातवा प्रश्न बघू शकता, हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस ठरत असतो. हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस ठरत असतो. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 21 जून हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस म्हणून ठरला जातो. आठवा प्रश्न बघू शकता, इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले आहे? इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, महात्मा गांधी यांनी इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र सुरू केले आहे. नववा प्रश्न बघू शकता, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कोठे आहे? महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कोठे आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पुणे या ठिकाणी महाराष्ट्र गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय आहे. दहावा प्रश्न बघू शकता, डॉल्फिन दिन भारतात कोणत्या दिवशी साजरा करणार आहे? डॉल्फिन दिन भारतात कोणत्या दिवशी साजरा करणार आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 5 ऑक्टोबर या दिवशी डॉल्फिन दिन हा भारतामध्ये साजरा केला जातो. अकरावा प्रश्न बघू शकता, भारताला आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, रेवा मध्य प्रदेश या ठिकाणी उभारला गेला आहे.
12वा प्रश्न बघू शकता, फुफ्फुसांचे मुख्य कार्य कोणते असते? फुफ्फुसांचे मुख्य कार्य कोणते असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, रक्ताचे शुद्धीकरण करणे हे फुफ्फुसांचे मुख्य कार्य असते. 13वा प्रश्न बघू शकता, भारतातील पहिली पेपरलेस विधानसभा कोणती आहे? भारतातील पहिली पेपरलेस विधानसभा कोणती आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नागालँड या ठिकाणची विधानसभा ती भारतातील पहिली पेपरलेस विधानसभा ठरली आहे. 14वा प्रश्न बघू शकता, संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, उस्मानाबाद या ठिकाणी संत गोरोबा कुंभार यांची समाधी आहे. 15वा प्रश्न बघा, नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरता दिला जातो? नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरता दिला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, यापैकी सर्व म्हणजे साहित्य, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र या सर्व विषयामध्ये नोबेल पुरस्कार दिला जातो. 16वा प्रश्न बघू शकता, त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावते आहे? त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावते आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, गोदावरी नदी ही त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगम पावत असते. 17वा प्रश्न बघू शकता, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी हा शेकरू हा आहे. 18वा प्रश्न बघू शकता, विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, टंगस्टन या धातूची तार वापरत असतात. 19वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे? खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे. 20वा प्रश्न बघू शकता, पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणतात? पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, परिवलन म्हणतात. 21वा प्रश्न बघू शकता, खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही? खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, महात्मा गांधी यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही आहे. 22वा प्रश्न बघू शकता, भारतीय संविधानातील कलम 352 हे कशाशी संबंधित आहे? भारतीय संविधानातील कलम 352 हे कशाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, राष्ट्रीय आणीबाणी या घटनेशी भारतीय संविधानातील कलम 352 हे संबंधित आहे. 23वा प्रश्न बघू शकता, हरित क्रांती ही कशाशी निगडित आहे? हरित क्रांती ही कशाशी निगडित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अन्नधान्य या पिकाशी हरित क्रांती ही निगडित आहे. 24वा प्रश्न बघू शकता, जीएसटी हा खालीलपैकी कोणता कर आहे? जीएसटी हा खालीलपैकी कोणता कर आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वस्तू व सेवा कर आहे. 25वा प्रश्न बघू शकता, कोणत्या देशात पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन सुरू केली आहे? कोणत्या देशात पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन सुरू केली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, जपान या देशामध्ये. 26वा प्रश्न बघू शकता, सन 1971 मध्ये भारत पाकिस्तानच्या युद्धाच्या वेळी भारताच्या प्रधानमंत्रीपदी कोण होते?
26वा प्रश्न बघू शकता, सन 1971च्या भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी भारताच्या पंतप्रधानपदी कोण होते? सन 1971च्या भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी भारताच्या पंतप्रधानपदी कोण होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 इंदिरा गांधी ह्या भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी भारताच्या पंतप्रधानपदी विराजमान होत्या. 27वा प्रश्न बघू शकता, रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होत असतो? रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होत असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अजीवनसत्वाच्या अभावी रातांधळेपणा हा होत असतो. 28वा प्रश्न बघू शकता, महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 तलाठी हा ग्राम. 29वा प्रश्न बघा, नाबार्डचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? नाबार्डचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मुंबई या ठिकाणी आहे. नाबार्डचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. लास्ट प्रश्न बघा, लक्षद्वीप बेटे रिकामी जागा येथे स्थित आहेत. लक्षद्वीप बेटे रिकामी जागा येथे स्थित आहेत. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अरबी समुद्रामध्ये लक्षद्वीप बेटे स्थित आहेत. मित्रांनो, आपले प्रश्न कसे वाटले हे नक्की कमेंटमध्ये सांगावे आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करावा आणि चॅनलला सबस्क्राईब करावे. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन सरावासह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.